नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे आपल्या आगरी पद्धतीतील झणझणीत आणि चमचमीत पाय आणि फुपीस. पाय बनवायला थोडा वेळ लागतो, पण ते पटकन कसे बनवायचे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि या पद्धतीत जर तुम्ही पाय बनवून खाल्ले तर नेक्स्ट टाइम ही अशाच पद्धतीत पाय बनवाल. चला तर त्याची कृती बघून घेऊया. पहिल्यांदा तर आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी इथं कांदा फोडून घेतलेला आहे. गॅसवर मी पहिल्यांदा तर खोबरं भाजून घेते. कांदाही भाजून घ्यायचा आहे, पण कांदा आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे, आतपर्यंत तो शिजला गेला पाहिजे. इथे मी वाटण तयार करत आहे. तर इथे मी पाट्यावर पहिल्यांदा खोबरं आणि कांदा ठेचून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये अख्खे गरम मसाले घातलेले आहेत, लवंग, मिरी, दालचिनी, वेलची, बडीसोप आणि धणे. हे छान आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तुमच्याकडे पाटा नसेल तर तुम्ही मिक्सरमध्येही वाटू शकता, पण पाट्यावर छान चव लागते, म्हणून मी असं काही स्पेशल आयटम बनवलं तर वाटण पाट्यावरच करते. इथे मी पाय आणि फुपीस घेतलेला आहे. स्वच्छ एकदम धुवून घ्यायचे, अजिबात केस वगैरे राहता कामा नये पायाला. आणि आता इथे मी कांदा कापून घेत आहे. कांदा थोडा जास्तच घ्यायचा आहे आपल्याला. पाय शिजायला खूप वेळ लागतो, तर ते जर आपल्याला झटपट बनवायचे असतील तर ते आपल्याला कुकरमध्येच करावे लागतील. तर कुकरमध्ये घातलेलं आहे तेल. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मी अख्खे गरम मसाले घातलेले आहेत, लवंग, मिरी, दालचिनी, तेजपत्ता आणि वेलची. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये घातलेला आहे कांदा. कांदा आपल्याला छान ट्रान्सपरंट होईपर्यंत परतवायचा आहे. आता कांदा ट्रान्सपरंट होतोय तोपर्यंत इथे मी खलबत्त्यामध्ये घेतलेलं आहे आलं आणि लसूण. हे आपल्याला छान ठेसून घ्यायचं आहे. तुम्ही याची पेस्ट मिक्सरलाही करू शकता, मग ते जाडसरच आपल्याला थोडं वाटून घ्यायचं. हे बघा, हे छान असं ठेचून झालेलं आहे. तर आपला कांदाही इकडे छान असा ट्रान्सपरंट झालेला आहे. आता त्याच्यामध्ये मी ही आलं लसणाची पेस्ट घालत आहे. आता ही पेस्टही आपल्याला कांद्याबरोबर तेलामध्ये छान अशी परतवून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटोही आपल्याला मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचं. आता याच्यामध्ये घालायची आहे हळद. अर्धा चमचा हळद घातलेली आहे, तीन चमचे आगरी मसाला घातलेला आहे. तुम्ही जो मसाला वापरता तो तुम्ही यूज करू शकता आणि टेस्ट अकॉर्डिंग मसाले आपल्याला कमी जास्त करायचे आहेत. इथे मी गरम मसाला पावडर टाकलेले आहे एक चमचा. मसाले छान आपल्याला परतवून घ्यायचे आहे. मसाल्यांचा छान असा घमघमाट सुटला की त्याच्यामध्ये घालायचं आहे पाय आणि फुपीस. आता हे आपल्याला मसाल्यामध्ये छान असे परतवून घ्यायचे. आता हे सर्व छान परतलं गेलं की आपल्याला गॅस मंद करून कुकरवर झाकण ठेवून द्यायचं आहे.
दोन ते तीन मिनिटांनी मी झाकण काढलेलं आहे. तुम्ही बघू शकता याच्यातून वाफ निघत आहे. तर ही वाफ ना आपल्याला काढून घ्यायची आहे पूर्ण. आता हे जेव्हा आपण ढवळतो ना तेव्हा फ्लेम हाय करायची आहे. ही वाफ पूर्ण काढून घ्यायची. आता याच्यामध्ये घालायचं आहे गरम पाणी. पुन्हा हे सर्व छान असं ढवळून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि हे जे आपण कांदा खोबऱ्याचं वाटण केलं होतं ते आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यावर कुकरला झाकण लावून द्यायचं आहे. आता कुकरच्या मी इथं सात शिट्ट्या घेतलेल्या आहेत. तुमच्या कुकरवर डिपेंड आहे, पाय शिजेपर्यंत तुम्हाला शिट्ट्या काढायच्या आहेत. मी सात शिट्ट्या घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा, आपले पाय तर छान असे शिजले गेलेले आहेत आणि कुकरमध्ये केल्यामुळे हे झटपटही होतात, जास्त वेळ लागत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला घाई गडबड असेल तर कुकरमध्येच करा. मी तर कुकरमध्येच करते. आता याच्यावर छान अशी कोथिंबीर पेरून घ्यायची. तर मस्त आपलं तुम्ही बघू शकता पाय आणि फुफिसाचं सुक्कं तयार झालेलं आहे. तर तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि जेव्हा ट्राय कराल तेव्हा टेस्ट केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली, जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.